वडूज येथील श्री काशी विश्वेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्री सोहळा उत्साहात. हजारो भाविकांची लक्षणीय उपस्थिती. देवस्थानला शासनाने क वर्ग पर्यटन दर्जा द्यावा, क वर्ग दर्जासाठी वरिष्ठ स्तरावर प्रयत्न करणार, रणजितसिंह देशमुख. वडूजमध्ये सालाबादप्रमाणे महाशिवरात्री निमित्त येथील हेमाडपंथी काशी विश्वेश्वर महादेव मंदिरात श्री महादेव मंदिर ट्रस्टच्या वतीने मंगळवार दिनांक पाच मार्च ते नऊ मार्च अखेर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये रुद्र अभिषेक, शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण वाचन सोहळा, भजन, जागर, रुद्रपठण, तर शुक्रवारी महाशिवरात्रीच्या दिवशी श्री विश्वाराध्याय रुद्र मंडळाचे रुद्रपठण, सायंकाळी महाआरती, तर रात्री बालकीर्तनकार माऊली महाराज काकडे यांचं महाशिवरात्री कीर्तन. रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांनी ते एक वाजून सतरा मिनिटापर्यंत बेल अर्पण सोहळा संपन्न झाला. शनिवारी डॉक्टर संतोष गोडसे परिवाराच्या वतीने महाप्रसाद वाटप करण्यात आले. श्री काशी विश्वेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्री निमित्त सलग तीन दिवस सकाळी अकरा ते दुपारी एक पर्यंत शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण वाचन करण्यात आले. यावेळी महिला व पुरुष वाचकांनी अतिशय उत्स्फूर्त प्रतिक्रिया दिल्या. तर मागील पंधरा वर्षापासून या ठिकाणी विविध उत्सव आयोजित केले जात असून शासनाने या ठिकाणास क वर्ग पर्यटन स्थळ दर्जा द्यावा अशी मागणी केली आहे. या पुरातन हेमाडपंथी जागृत मंदिरास क वर्ग पर्यटन स्थळ दर्जा मिळवण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचं यावेळी राष्ट्रीय काँग्रेस नेते रणजितसिंह देशमुखांनी लोकराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितलंय. यावेळी देवस्थान ट्रस्ट पदाधिकारी, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, Satara.
Kashi Vishweshwar मंदिरात दरवर्षीप्रमाणे श्री शिवलीलामृत ग्रंथ प्राचार पारायण सोहळा सुरू झाला आहे. तरी दरवर्षी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अनेक भाविक भक्त दरवर्षीच्या संख्येपेक्षा जास्त बसलेले आहेत. जवळजवळ दीडशे महिला व पंचवीस तीस असे पुरुष आम्ही सगळेजण दरवर्षी एकवीस चौदा अध्यायापर्यंत शिवलीलामृत ग्रंथ प्राचार पारायण सोहळा करतो. आम्हाला दरवर्षी नवीन उत्साहानं भक्तिमय वातावरणात आणखी दरवर्षी पारायण सोहळा आणखी मोठा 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 व्हावा असं शिवचरणी प्रार्थना करते.
सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण सुरू आहे आणि दरवर्षी यात वाढच होते. बा ह्यांच्या संख्येत ना, वाचकांच्या संख्येत दरवर्षी वेळोवेळी वाढ होते आणि अतिशय नियोजन छान आहे. महाआरतीचे नियोजन केलेले आहे उद्या आणि
सर्वांनी.
छान वाटते सगळ्यांना.
श्री
यावर्षी खूप प्रगती झालेली आहे. पुष्कळ वाचक बसलेत ह्यावर्षी. छान वाटतंय.
आज आपण या मंदिरात, महादेवाच्या मंदिरात आहोत. छान वाटतंय. सोहळा खूप छान प्रकारे पार पडला. आज तिसरा दिवस आहे, समाप्ती होणार आहे महादेवाच्या ग्रंथाच्या वाचनाची. सर्वजण खूप सुंदर प्रकारे आलेत, स सजून धजून आलेत महादेवाच्या मंदिरात. त्यामुळे सगळ्यांना छान वाटते आणि अशीच नेहमी दरवर्षी अशीच प्रगती व्हावी महादेवाच्या कृपे, एवढीच अपेक्षा आहे माझी.
दरवर्षीपेक्षा यावेळेला वाचक जास्त आहेत. अशीच उत्तरोत्तर सर्व प्रगती होणार आहे आणि अतिशय मनाला समाधान वाटतं. अशी पारायणं अनेक वरचेवर व्हावीत.
गेली पंधरा वर्ष वडूज येथे महादेव मंदिर ट्रस्ट या ठिकाणी महाशिवरात्रीचा उत्सव भरत असतो. फार जुनं मोठं शिवालय आहे. हे येरळा नदीकाठी येरळेच्या उगमापासून ते संगमापर्यंत बरेचशी शिवालय नदीच्या काठावरती आढळतात. त्यापैकी एक अत्यंत दुर्मिळ आणि जुनं हेमाडपंथी शिवालय आहे. ते अत्यंत जागृत शिवालय आहे असं अनेक भक्तांना त्याचा अनुभव आलेला आहे. गेले पंधरा वर्षापासून पासून इथे महाशिवरात्रीचा उत्सव सुरू आहे आणि सर्व वडूजचे नागरिक, ग्रामस्थ, पंचक्रोशीतील सर्व मंडळी या कार्यक्रमात अत्यंत उत्स्फूर्तपणे सहभागी होतात. हा कार्यक्रम हा सर्वांचा सर्व भावाने, सर्व धर्म समभावाने संपन्न केला जातो. या कार्यक्रमामध्ये पहिले तीन दिवस शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण होतं. त्यानंतर चौथ्या दिवशी महाशिवरात्रीनिमित्त सर्व पंचक्रोशीतील लोकांना, येणाऱ्या भाविकांना दुधाचा महाप्रसाद वाटप केलं जातं. त्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी सर्वांना महाप्रसादाचं अन्नदान हे होत असतं. तर आता सध्या इथं हा जो कार्यक्रमाचा जो भाग आहे तो सर्व लोकांच्या सहकार्यातून केला जातो. जर का संपूर्ण ग्रामस्थ आपापल्या परीनं मदत करत असतात आणि त्यामधून हा कार्यक्रम संपूर्ण होत असतो.
गेली पंधरा वर्ष या ठिकाणी काशी विश्वेश्वर मंदिराच्या वडूजमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं भाविकांच्या श्रद्धेने येणाऱ्या गर्दीतून, महासागरातून हा महाशिवरात्रोत्सव संपन्न होत असतो. भाविकांची गर्दी पाहता, त्यांची श्रद्धा पाहता या ठिकाणी भविष्यात अतिशय चांगल्या स्वरूपाच्या सोयी आणि सुविधा ह्या निर्माण व्हाव्यात अशा प्रकारच्या अपेक्षा आहेत. त्यासाठी भाविक तर मदत करतातच, परंतु शासनाकडून सुद्धा या काशी विश्वेश्वर मंदिराला क दर्जा मिळून या ठिकाणी त्याचं सुशोभीकरण व्हावं, विकास व्हावा आणि भाविक भक्तांना इथं आल्यानंतर सगळ्या प्रकारच्या सोयी सुविधा मिळाव्यात आणि हे देवस्थान या परिसरातलं एक अतिशय जागृत आणि प्रसिद्ध असे देवस्थान असं प्रसिद्ध व्हावं अशा प्रकारची भाविकांची आणि आपल्या सगळ्यांची अपेक्षा आहे, ती पूर्ण व्हावी अशी काशी विश्वेश्वर चरणी आपण प्रार्थना करूया.
च्या वैभवात भर घालणारं काशी विश्वेश्वर मंदिर. मी मुद्दाम वडूज नगरीच्या वैभवात भर घालणारे काशी विश्वेश्वर मंदिर हा उल्लेख का करतो, तर पंधरा वर्षापूर्वी त्या मंदिराची अवस्था ही भग्न स्वरूपात होती आणि ज्या नको त्या त्याचं पावित्र्य या ठिकाणी राखलं जात नव्हतं. परंतु ह्या काशी विश्वेश्वर ट्रस्ट स्थापन करून ह्या मंडळींनी पंधरा वर्षापूर्वी एक सुरुवात केली आणि खऱ्या अर्थानं त्या सुरुवातीचा परिपाक म्हणजे हा एक महोत्सव आता झालेला आहे आणि लोकांच्या मधून हा एक मोठा महोत्सव झालेला आहे. खऱ्या अर्थाने ह्याचं सर्व श्रेय हे ह्या सगळ्या ट्रस्ट मंडळीला आहे आणि या मंदिरामध्ये भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती सुशोभीकरण आणि जीर्णोद्धारचा कार्यक्रम केला जाणार आहे. तर ह्याच्यामध्ये जर लोकांची, भाविकांची संख्या बघितली तर हे देवस्थान हे क वर्गामध्ये यायला पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्ही शासन दरबारी प्रयत्न करू तो क वर्गामध्ये ह्या देवस्थानचा समावेश राहणार.